तर छान वाटतं असं असा हा मोहर बघायला. आणि ते मोहर जो आहे ना त्याचा वास एवढा भारी येतो ना, एकदम असं म्हणजे एकदम छान असं वाटतं. आणि आता आम्ही गणपती. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सुंदर अशी सकाळ झाली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झाली आहे. त्यासोबत माझा स्वयंपाकही आवरलेला आहे आणि अहो आले आहेत आत्ताच नाईटवरून. आणि आशुताई आत्ता उठलेले आहेत, आत्ता वाजले आहे सव्वा बारा. <laughs> आणि चला आता थोडंसं आहोंचं अहो फ्रेश झाले की मग जेवायला घेणार आहोत. पण त्याआधी अजून एक तुम्हाला सांगायचं आहे, माझी दाढ खूप दुखते, रात्रभर म्हणजे खूप त्रास दिला, झोपूनच म्हणजे झोपायलाच नाही मिळालं आणि थोडीशी सूज पण आली आणि असं खूप असं हे होते. पण <laughs> तर त्यासाठी आता मी आशूला म्हटलं तात्पुरता आराम पडण्यासाठी गोळी घेऊन ये. तर ती आता गोळी घेऊन आली आहे जोशीहून आणि आता ही गोळी मी घेते आणि जेवण करते आणि मग गोळी घेते. बघूयात जर काय पडलाच आराम तर पडला. पण महत्त्वाचं असं की माझ्या ज्या दाढेला कॅप बसवलेली आहे तर तीच दाढ दुखते, ते कॅप जी घातलेली आहे ना तेच दुखतं आणि खूप दुखतं, खूप असं म्हणजे त्रास होतो. पण बघूयात आता याने काय फरक पडतो का नाही तर मग दवाखान्यात जाऊन येईल.
ते सोडल्यात.
मस्त जेवण झालंय आणि सगळे उन्हाला येऊन बसलेले आहेत. अहो सुद्धा उन्हात उभे आहेत. आपण बघूयात आपल्या आंब्याला मोहर किती आलाय तो. हा पुढचा आंबा आहे, तर बघू शकता हा एवढा एवढासा आंबा आहे, त्याला सुद्धा बघा किती छान असा मोहर आलेला आहे.
हॅलो. हो हो, ठीक आहे.
अजून येतोयच आहे,
हो, पारा गेले.
खूप छान. फक्त आता जेवढा मोहर आलाय आता त्यापैकी आंबे किती लागतात ते बघायचं आपल्याला. आता बघूयात जेव्हा लागतील तेव्हा खरे. आणि चला आता मागच्या आंब्यांचे सुद्धा बघूयात. फुलं तर भरपूर सारे येत आहेत. अहो आशुताई, पारुशी आशुताई, आळशी बोकाय नुसता. इकडे रात्राणी, इकडे पारिजात आणि इकडे पाठीमागे बघू शकता जे मी तुम्हाला म्हटले होते की पाना गणेश मोहर आहे. <laughs> तर बघा या आंब्याला तर किती सारा मोहर आलाय पूर्ण. या आंब्यालाच अजून अजून एवढा नाहीये, एक दोन ठिकाणी दिसतोय.
इथे आहे. अजून आता पाठीमागच्या साईडने बघूयात. हे मी लिंबाचं झाड काढायचं म्हणते, कारण त्याची अडचण पण होते आणि नको आहे असं वाटतंय. हे बघा, ह्या आंब्याला नाही आहे एवढा, पण हा जो आंबा आहे ना तो असा मिठासारखा भरलेला आहे पूर्ण पूर्ण असं भरपूर सारा त्याला मोहर आहे. आणि आता आंबे किती लागतात ते बघायचं. खूप छान मोहर आहे, फक्त आभाळ नाही आलं पाहिजे, कारण आभाळाने काय होतं मोहर सगळा झडून जातो नाही का. तर छान वाटतं असं असा हा मोहर बघायला. आणि ते मोहर जो आहे ना त्याचा वास एवढा भारी येतो ना, एकदम असं म्हणजे एकदम छान असं वाटतं. आणि आता आम्ही गणपतीपुळेला गेलो होतो ना, तर पूर्ण रस्त्याने सगळी आंब्याची झाडं, आंबा आणि काजू, पण आंब्याला मोहर लागला तर एवढा भारी वास ना पूर्ण रस्त्याने, खरंच म्हणजे एकदम असं भारी वाटत होतं. हा दाढ तर जाम दुखते.
काय तुला दाढ?
मग काय, सुजलाय पण थोडंसं नाही आणि दुखतंय ते. तर गोळी खाल्लाय, तर बघूयात, नाही तर संध्याकाळी जावं लागेल.
कुठं जायचं?
दवाखान्यात. हो,
बापू.
तुमच्यामुळे दुखायला लागली माझी दाढ.
बापू बापू व्हिडिओ.
तुला हवे तितके पैसे देते, पण त्याआधी दाढ खूप दुखते आणि सूज पण आहे. दवाखान्यातून जाऊन आले, मग अशी मला बोलायला जमत नव्हतं, आता जरा गोळी घेतल्यामुळे थोडंसं आहे व्यवस्थित. तर महत्त्वाचं असं की मम्मी आलेली आहे आणि छान असा आज दिवस तर माझा म्हणजे काल रात्रीपासून दाढ पूर्ण जाम झालं, त्याच्यामुळे एवढं काही हे नाही. पण आता मम्मी आली आहे, आता मगाशीच आली ती, एक पाच पाच सव्वा पाचला आली असेल. आणि आहे आता बसले बाहेर टी व्ही बघत. तर माझं चालू आहे स्वयंपाक, मी आता स्वयंपाक आवरते आणि मग पुन्हा तुमच्याशी गप्पा मारते. मला दाढ दुखते त्याच्यामुळे म्हणजे जास्त बोलायला पण होईना आणि सूज खूप आली आहे त्याच्यामुळे ते असं एकदम हे झालं, डोकं वगैरे जाम झालं. स्वयंपाक आवरते आणि पुन्हा गप्पा मारते.